मित्र हो नमस्कार. आषाढी एकादशी काही दिवसांवर येऊन ठेपले. त्यामुळे सर्वजण पंढरपुरातील विठ्ठलाच्या भक्तीत लीन होऊन गेले आहेत. आषाढी एकादशी हा श्रावणा अगोदरचा येणारा मोठा सण. लाखो वारकरी असतील किंवा सर्वसामान्य माणूस असेल, ज्यांनी कधीही वारी केली नाही असा माणूससुद्धा आषाढी एकादशीला उपवास करतो. मित्रो, पंढरपूरचा वारकरी, पंढरपूरचा विठ्ठल हे संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत. अगदी जनसामान्यांपासून सर्वांना पावणारा, सर्वांच्या हाकेला धावणारा पांडुरंग. या पांडुरंगाच्या मूर्तीबाबत अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याबाबत आपल्याला फार कमी माहिती आहे. त्या गोष्टींविषयी आज जाणून घेऊया या व्हिडिओतून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कुठंही स्किप करू नका आणि व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. मित्रो, पंढरपूरमधील पांडुरंगांच्या मूर्तीवर एक शिवलिंग आहे. त्यामागे एक कथा सांगितली जाते. ती कथा अशी आहे की पंढरपूरच्या या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर हे शिवलिंग आहे. या शिवलिंगाला गंध वगैरे लावून रोज पूजाही केली जाते. आता या संबंधीची जी कथा आहे ते आपण ऐकूया. एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर तो भगवान शंकर. Shri Viththal हा श्रीकृष्ण असल्यामुळे तो काळा आहे आणि शंकर कर्पूर गौरम म्हणजे कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्यास मस्तकी धारण केल्याने त्यांचे नावसुद्धा पांडुरंग पडले. समर्थ रामदास स्वामींनी म्हटलंय, विठोने वाहिला शिरदेव राणा, म्हणजे विठ्ठलाने शंकराला मस्तकावर वाहिले आहे. प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले शंकराच्या एका स्तोत्रात म्हणतात, विठ्ठले धरिले श्री शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलाने मुकुटाच्या आकाराचे शिवलिंग धारण केले आहे. पुढे ते म्हणतात, शोभतो जलदापरी, जलदापरी म्हणजे ढगापरी, हरी इंदिरावर सावळा, कुंद सुंदर गौरहा.
हर भेदना घरी राहिला पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. म्हणजेच विठ्ठल हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंदकळ्याप्रमाणे शुभ्र आहे. पण दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले एकमेव तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनालाही जात नव्हते, पण विठ्ठलाच्या करदोड्यासाठी माप घेण्यास येथील ते मंदिरात गेले. ते डोळे बांधून हाताने श्री विठ्ठल मूर्तीच्या कमरेचे ते माप घेऊ लागले. तो शंकराची चिन्हे त्यांच्या हाताला लागली. त्यांनी डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव व विठ्ठल हे एकच आहेत असा त्यांना जणू साक्षात्कारच झाला. ही घटना सुमारे 700 वर्षांपूर्वी घडली. त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा या राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथांचे धर्मगुरू श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. शिवरात्रीलाही पंढरपुरात सर्व वारकरी उपवास करतात. पांडुरंगाला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवतात. पंढरपुरात शिव आणि विठ्ठल यामध्ये भेद मानला जात नाही. हेच या क्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. महाशिवरात्रीचा उपवास केल्यास 12 एकादशीचे पुण्य लाभते अशी देखील वारकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यावरून वारकरी संप्रदायामध्ये शिवरात्रीचे महत्त्व किती आहे हे समजते. मित्रांनो, विठ्ठल आणि बडवे हा एक मोठा विषय आहे. मोठा विषय याच्यासाठी की पंढरपुरात असलेले बडवे हे संतकालीन काळापासून आहेत. म्हणजे तुम्ही काही अभंगामध्ये किंवा काही जुन्या गाण्यांमध्ये सुद्धा बडव्यांचा उल्लेख ऐकला असेल, ज्यांनी संतांचा सुद्धा अपमान केला होता. तर आता अलीकडच्या काळात बडवे हे अशासाठी चर्चेत आलेत की बडव्यांनी काही केलं म्हणून ते फार चर्चेत आलेले नाही, तर राजकीयदृष्ट्या राजकारणामध्ये खूप लोक विठ्ठल स्वतःला समजतात, त्यांचे पदाधिकारी तर असे समजतात. मधी आता अजित पवार गटात असलेल्या रुपालीताई चाकणकर यांनी त्या जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होता त्यावेळी शरदचंद्र पवार यांना आपलं विठ्ठल मानलं होतं, ते माझे विठ्ठल आहेत असं म्हणाले. आता त्यांची संगत त्यांनी सोडून दिली. तर विठ्ठल आणि बडवे याचा संबंध सांगायचं दुसरं एक कारण म्हणजे ज्यावेळी शिवसेना एकसंघ होती त्यावेळी मातोश्रीवर सहजासहजी प्रवेश मिळत नाही असं शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांची घुसमट होती. तर त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की शिवसेना प्रमुखांना जर भेटायचं असेल तर त्यांच्या बडव्यांना आधी दूर केलं पाहिजे, असा उल्लेख एक आला होता. त्यामुळे अशा काळात बडवे हा विषय परत एकदा चर्चेला गेला. तर बडव्यांची एक गोष्ट सांगितली जाते की त्यांनी संतांना खूप मानहानीकारक वागणूक दिली, अपमानास्पद वागणूक दिली. ही एक बाजू आहे. पण त्याचबरोबर एक श्री विठ्ठलाची जी आताची मूर्ती आहे ती बडव्याने खूप वेळा वाचवलेली आहे, विशेष करून मुघल आक्रमणापासून. तर ती कशी वाचवली होती ते आता आपण पाहणार आहोत. 325 वर्षांपूर्वी हीच विठ्ठल मूर्ती मोगल आक्रमकांच्या हल्ल्याची शिकार झाली असती. त्यावेळी त्या मूर्तीचे संरक्षण बडवे समाजाचे संत प्रल्हाद महाराज आणि देगावचे पाटील सूर्याजीराव घाडगे यांनी केलं. म्हणून आज आपण विठुरायाचं दर्शन घेऊ शकतो. तो काळ मोगले आक्रमकांचा होता. अशा वेळी जीवावर उदार होऊन त्याने नुसतं मूर्तीचं जतन केलं नाही, तर तिच्यावरील नित्योपचार देखील तब्बल 6 वर्षे सुरू ठेवले. आज श्रावण वद्य पंचमी हा दिवस विठ्ठल मूर्ती संरक्षण स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. शिवकाळात 1665 साली मोगल सरदार अफजल खान आणि 2 ऑक्टोबर 1695 ते 13 ऑक्टोबर 1699 या काळात मोगल बादशाह औरंगजेबने महाराष्ट्रावर केलेल्या हल्ल्याच्या वेळी विठ्ठल मंदिरातून मूर्ती हलवून तिचे 6 वर्षे संरक्षण करणारे सूर्याजीराव घाडगे पाटील यांच्या आठवणीनिमित्ताने श्रावण शुद्ध पंचमीला देगाव येथे वारकरी संप्रदाय, बडवे समाज आणि पाटील कुटुंबाकडून श्री विठ्ठल मूर्ती संवर्धन दिन पाळण्यात येतो. अफजल खान ज्यावेळी स्वराज्यावर चालून आला त्यावेळी त्याने देवस्थानची मोडतोड आणि मूर्त्यांचं भंजन करायला सुरुवात केली. तुळजापूर, पंढरपूर येथेही त्याने हल्ले केले. त्यावेळी प्रल्हाद महाराज बडवे यांनी विठ्ठल मंदिरातील मूर्ती सहकाऱ्यांच्या मदतीनं देगाव येथील सूर्याजीराव पाटील यांच्या शेतात नेली. यानंतर अफजल खानाचा शिवाजी महाराजांनी वध केला. त्यावेळी पुन्हा ती विठ्ठल मूर्ती मंदिरात बसवण्यात आली. यानंतर मोगल बादशहाने स्वराज्य संपवून टाकण्याचा विडा उचलून मंगळवेढा परिसरात तळ ठोकला आणि तेथून हिंदू मंदिरे उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली. त्यानंतर परत विठ्ठल मूर्तीच्या संरक्षणाची जबाबदारी देगाव येथील पाटील कुटुंबाने घेतली आणि 2 ऑक्टोबर 1695 ते 13 ऑक्टोबर 1699 या काळात म्हणजे तब्बल 4 वर्ष आणि 11 दिवस या मूर्तीला आपल्या शेतातील विहिरीमधील कमानीमध्ये त्यांनी दडवून ठेवलं. या बलाढ्य विहिरीवर त्या काळी 6 मोट चालायच्या, पण शेतीला पाणी उपसलं तर विठुरायाची मूर्ती दिसेल म्हणून या पाटलांनी आपल्या शेतीला पाणी न देता मूर्ती विहिरीत जतन केली होती. यानंतर धोका वाढल्यावर मूर्तीला गवताच्या गंजीत काही दिवस लपवून ठेवण्यात आली.
पुढे मुघल सरदाराकडून तपास अधिक कडक केल्यावर सूर्याजी घाडगे यांनी आपल्या वाड्याच्या तळघरात चोरकप्पा करून येथे शेवटचे काही महिने मूर्ती लपवली होती. औरंगजेबाने विठ्ठल मूर्तीचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र देगाव येथील पाटलांमुळे विठ्ठल मूर्तीचे संरक्षण झाले आणि यामुळेच आज विठ्ठल भक्त विठुरायाच्या पायावर मस्तक ठेवून दर्शन घेऊ शकतात. प्रल्हाद महाराज बडवे आणि सूर्याजीराव पाटील यांनी त्या काळी विठुरायाच्या संरक्षणासाठी जे शौर्य दाखवले त्या आठवणी जिवंत ठेवण्यासाठी म्हणून आजसुद्धा हा दिवस एकत्रितपणे साजरा केला जातो. मित्रांनो, पंढरपूरच्या विठ्ठलाशी प्रत्येकाचं एक भावनिक नातं आहे, आध्यात्मिक नातं आहे. त्यामुळे जरी बडवे समाजानं विठ्ठलाची मूर्ती जतन केली असली म्हणून विठ्ठल फक्त बडवे समाजाचा होत नाही, तो अखंड मानवजातीचा आहे. त्याच्यापुढे कुठलाही उच्च नीच, वरिष्ठ कनिष्ठ असा भेदभाव चालत नाही, तो सर्वांचा आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाच्या चरणी लीन होऊया. आणि मित्रांनो, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. Shri Viththal तुम्हा सर्वांना सुख समृद्धी देवो, आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात अपेक्षित पाऊस पाडो, सर्वांना पाणी टंचाईतून मुक्त करो आणि हो, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा सर्वांच्या तो पूर्ण करेल अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.